मंडळी, कोकणचं प्रमुख आकर्षण असलेल्या दिवे आगारला आपण निघालेलो आहोत. श्रीवर्धन पासून दिवे आगर फक्त एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. हा जो जल्लोष आपण ऐकत आहात तो समुद्र प्रथम पाहिल्याचा जल्लोष आहे. मंडळी, श्रीवर्धन पासून चार ते पाच किलोमीटर अंतरानंतर डाव्या बाजूला समुद्राचे प्रथम दर्शन घडते आणि यानंतर दिवे आगर येईपर्यंत रस्त्याला समांतर समुद्र आहे. या मार्गाने प्रवास करणं हा एक अनुभव आहे. दिवे आगारला पाच किलोमीटर लांबीचा प्रशस्त आणि शांत असा समुद्र किनारा लाभला आहे. शिलाहरण काळात दिवेआगर हे अतिशय महत्वाचे ठिकाण होते. दिवेआगर परिसरात सात ते आठ ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर जाता येते. या प्रत्येक प्रवेशाच्या ठिकाणी लहान लहान असंख्य दुकानं आहेत. येथे खाण्यापिण्याच्या वस्तू, समुद्रावर घालण्याचे सी ड्रेसेस, लहान मुलांसाठी खेळणीची दुकाने आहेत. दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर ही जी समुद्राच्या काठावर असलेली गावं आहे ही संपूर्णपणे पर्यटकांवर अवलंबून आहेत. या ठिकाणी पर्यटक येतात आणि त्यामुळे या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल होते. मंडळी, एकोणावीसशे सत्त्याण्णव पर्यंत अज्ञात असलेले हे दिवेआगर अचानक प्रकाश झोतात कसे आले आणि या गावाने कोकणातल्या या गावांना जगण्याची एक वेगळी दिशा कशी दिली याचा एक किस्सा सर्वश्रुत आहे. तुम्हाला तो माहित आहे ना? एकोणावीसशे सत्त्याण्णव पर्यंत नारळी पोफळींच्या घनदाट झाडींमध्ये लपलेलं दिवेआगर हे कोकणातलं एक सर्वसामान्य गाव होतं. या गावाचं दिवेआगर हे नाव पडण्याचं कारण असे की येथे या ठिकाणी एक दिवा आपोआप पेटायचा, त्यामुळे या गावाला दिवे असं नाव पडलं आणि त्यातच पुढे दिवेआगर असं रूपांतर झालेलं आहे. सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव या दिवशी दिवेआगर आणि या आसपासच्या परिसराचं भाग्य उजळून टाकणारी एक घटना घडली. द्रौपदी धर्मा पाटील नावाच्या बाई आपल्या वाडीमध्ये एक खड्डा खणत होत्या झाड लावण्यासाठी. त्या खड्ड्यात त्यांना एक तांब्याची पेटी मिळाली.
ही घटना समजल्यावर गावातले पोलीस पाटील, सरपंच तसेच सगळे महत्त्वाचे मंडळी जमा झाली. ही पेटी मग उघडण्यात आली. या पेटीमध्ये एक किलो शुद्ध सोन्याची गणपतीचा मुखवटा सापडला. त्याचप्रमाणे दुसरा डबा सापडला तांब्याचा. त्या डब्यामध्ये या गणपतीचे दागिने देखील होते. या एका घटनेने या गावाचं आणि या संपूर्ण परिसराचं भाग्य उजळून गेलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. ही घटना घडण्यापूर्वी या गावामध्ये गणपतीचं एक मंदिर होतं. ते लहानसं होतं. त्या मंदिरामध्ये गणपतीची मूर्ती देखील होती. यानंतर हा जो मुखवटा सापडला तो मुखवटा या मंदिरामध्ये ठेवण्यात आला. त्यावेळचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी या कामात खूप पुढाकार घेतला आणि त्यानंतर दिवेआगरचं हे सुवर्ण गणेश मंदिर गावकऱ्यांनी बांधलं. हे मंदिर पाहण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून पर्यटक आणि भक्त या दिवे आगरला यायला लागले. त्यावेळेस हे अतिशय छोटं गाव होतं. या ठिकाणी राहण्याची व्यवस्था नव्हती. त्यामुळे इथल्या गावकऱ्यांनी येणाऱ्या पर्यटकांना राहण्यासाठी आपल्याच घरांमध्ये छोट्या खोल्या काढून त्यांच्यासाठी सुविधा पुरवायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे पर्यटनाला चालना मिळाली. या गणेशाच्या आगमनाने दिवेआगर या गावाचे भाग्य उजळले. या ठिकाणी सुवर्ण गणेशाप्रमाणेच रूपनारायण आणि सुंदर नारायण यांचीही मंदिरं आहेत. अनेक मंदिरं या ठिकाणी आहे, परंतु दिवेआगरची खरं जे स्पेशालिटी आहे ते म्हणजे इथला समुद्र किनारा. तर आपण आता दिवेआगरच्या या समुद्र किनाऱ्यावर जाऊया. दिवेआगरला पाच किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. प्रत्येक ठिकाणी एंट्री करण्यासाठी जवळजवळ सात ते आठ ठिकाणी एंट्रीची ठिकाणं तयार करण्यात आलेली आहे. या ठिकाणी छोट्या छोट्या उद्योगांना चांगलं प्रोत्साहन देखील मिळालेलं आहे.
चला, welcome.
समुद्र किनारा अतिशय स्वच्छ आणि मुख्य म्हणजे सुरक्षित आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पर्यटक दिवेआगरलाच येण्याचं प्राधान्य देतात. या ठिकाणी पर्यटकांना राहण्यासाठी चांगल्या प्रकारचे हॉटेल्स आणि घरगुती व्यवस्था देखील अतिशय उत्कृष्ट प्रकारची आहे. त्यामुळे या समुद्र किनाऱ्यावरील गावात सर्वाधिक प्राधान्य जे आहे ते दिवेआगरला दिले जाते. दिवेआगरच्या या समुद्र किनाऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स देखील उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये घोडागाडीच्या राईड्सपासून, उंटाच्या राईड्सपासून, मोटरसायकलची राईड आणि समुद्रामध्ये सुद्धा ड्रॅगनचं जे एक मोठं हे बनवलेलं आहे त्याच्यावरूनही लोक समुद्राची सफर करतात. या प्रत्येक राईडची जी किंमत आहे ती या ठिकाणी दोनशे रुपये आहे. उंटावर बसायचं तर दोनशे रुपये, घोड्यावर बसायचं तर दोनशे रुपये, गाडी चालवायची तर दोनशे रुपये आणि या ड्रॅगनसोबत समुद्राची सफर करायची तर पर हेड दोनशे रुपये द्यावे लागतात. परंतु सगळा आनंद पर्यटक घेतात. त्याचप्रमाणे समुद्राचं आणि माणसाचं अगदी घनिष्ठ नातं आहे. समुद्रावर आल्यानंतर, समुद्रकिनारी आल्यानंतर मनुष्य आपल्या सगळ्या चिंता विवंचना विसरून जातो आणि निसर्गाशी एकरूप होतो. निसर्गाचं हे सुंदर रूप, निसर्गाचं हे सुंदर स्वरूप, सूर्योदय आणि सूर्यास्त हे पाहण्यासाठी हजारो लाखो पर्यटक दिवेआगर, श्रीवर्धन आणि हरिहरेश्वरला येतात. दिवेआगर येथील समुद्र किनाऱ्यावर मनसोक्त खेळल्यानंतर प्रदीप गोळेसर हे नाशिकहून आलेले पर्यटक काय म्हणतात ते पहा.
हा दिवे आगर येथील समुद्र आहे, आपण समोर बघू शकतो. आज जे चित्र आहे शंभर वर्षापूर्वी पण तेच होतं, तीनशे वर्षापूर्वी पण हे चित्र होतं, एक हजार वर्षापूर्वी पण समुद्र असाच होता, तट असाच होता आणि दहा हजार वर्षापूर्वी पण तट आणि समुद्र असाच होता. इथे जर काही फक्त बदललं असेल तर जी लोक इथे येतात त्यांची कपडे बदलली, वेशभूषा बदलली, बाकी निसर्ग काहीच बदललेला नाही, जसाची तसा आहे.
किती खरं आहे प्रदीप यांचं हे सांगणं. निसर्ग हा नेहमी चांगलाच असतो, परंतु आपणच तो प्रदूषित करत असतो, खराबच करत असतो. आपण पर्यटकांनी, माणसांनी, प्रत्येकाने जर ठरवलं तर निसर्गाचं हे सौंदर्य हे आपण अबाधित राखू शकतो. ही प्रत्येकाची गरज आहे. नव्हे पुढच्या पिढ्यांना आपण चांगल्या पद्धतीने निसर्ग देणं ही आमची गरज आहे. आपण ती निश्चित पूर्ण करूया.
आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सबस्क्राईब करा. ज्यावेळेस तुम्ही श्रीवर्धन, श्री harihareshvar आणि दिवेआगरला जाल त्यावेळेस हा व्हिडिओ निश्चित बघा.